आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. उमेदवारीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये चढाओढ सुरू असताना भारतीय जनता पक्षानं गावपातळीवर उमेदवार चाचपणीसाठी हालचाली सुरू केल्यात. या पार्श्वभूमीवर नेरळ येथील धारप सभागृहात भाजपची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांबाबत आढावा घेण्यात आला. बैठकीला ज्येष्ठ कार्यकर्ते राजेश भगत, मंगेश म्हस्कर, नरेश म्हणजेच पप्पू मसणे, नितीन कांदळगावकर, नेरळ शहर अध्यक्ष संतोष शेंगाळे आणि किशोर ठाकरे यांच्यासह महिला कार्यकर्त्या व मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील महायुतीतील असंतोष आणि संभाव्य युतीच्या चर्चांमुळे भाजपच्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील तणावामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. काही कार्यकर्ते राष्ट्रवादीसोबत युती करण्याच्या बाजूनं तर काही शिंदे गटासोबत जाण्याच्या भूमिकेत असल्याचं दिसून आलं. नेरळ बैठकीत मात्र राष्ट्रवादीसोबत निवडणूक लढवण्याच्या शक्यतेबाबत भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता दिसली. पक्ष स्वबळावर लढेल की युती करेल याबाबत अद्याप पक्षश्रेष्ठींनी अधिकृत भूमिका स्पष्ट केली नाही. मात्र जिल्हा परिषदेत किमान तीन जागा, पंचायत समितीत काही महत्त्वाच्या जागा आणि नगरपालिकेत नगराध्यक्षपद मिळवण्याची भाजपची अपेक्षा असल्यानं युतीसाठी वाटाघाटींमध्ये याच मागण्या निर्णायक ठरणार असल्याचं बोललं जात आहे. नेरळ जिल्हा परिषद विभाग हा सर्वसाधारण महिला आरक्षित झाल्यानं काही इच्छुक मागे हटलेत, तरी सुद्धा काही नावं पुढं आली आहेत. त्यात नेरळ मंडळ अध्यक्ष नरेश मसणे यांनी आपल्या पत्नीला उमेदवारी देण्याची तयारी दाखवली आहे. तर महिला मंडळ अध्यक्षा नम्रता नितीन कांदळगावकर यांचं नाव चर्चेत आहे. तसंच नेरळ पंचायत समिती गण सर्वसाधारण आरक्षित विभागातून युवा नेतृत्व प्रज्ञेश खेडकर आणि सचिन धुळे यांनी निवडणुकीत उतरण्याची इच्छा व्यक्त केली आहे. खेडकर हे संघ परिवारातून कार्यरत असून स्थानिक पातळीवरील युवकांमध्ये त्यांचा प्रभाव असल्यानं त्यांना पक्षाकडून प्राधान्य मिळू शकते अशी चर्चा आहे. बैठकीदरम्यान पक्ष संघटनांची बांधणी, कार्यकर्त्यांची संघटनात्मक तयारी आणि निवडणुकीतील रणनीती यावर देखील सविस्तर चर्चा झाली. सध्या कर्जत मतदारसंघात भाजपच्या राजकारणात गटबाजी वाढल्याचं दिसत असून येत्या काही दिवसात पक्ष स्वबळावर लढणार की युतीत हे स्पष्ट होणार आहे. मात्र गावपातळीवरील चाचपणी बैठकींनी भाजपच्या निवडणूक तयारीला गती मिळाल्याचं स्पष्ट होत आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.